आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकार्य न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. खासदार राजू शेट्टी तिसऱ्यांदा अर्ज दाखल करणार अठ्ठावीस मार्चला, सत्तावीसला फुटणार नारळ. विरोधकांच्यातला सुरू असलेले गैरमेळ आणि स्वाभिमानीने केलेली फिल्डिंग टाईट हे सध्या हातकणंगले मतदारसंघातील वातावरण आहे. उदगाव जिल्हा परिषद, शिरोळ विधानसभा आणि लोकसभेसाठी तिसऱ्यांदा खासदार राजू शेट्टी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. सलग सगळ्या निवडणुकीत त्यांना यश प्राप्त झालं आहे. अठ्ठावीस तारखेला मोठी गर्दी जमणार आहे. पूर्वतयारीसाठी वाळवा, पन्हाळा, शाहूवाडी, शिराळा या तालुक्यात शिरोळ तालुक्यातून खूप मोठे कार्यकर्ते दाखल झाले आहेत. एडे मच्छिंद्र येथे सत्तावीस तारखेला प्रचाराचा शुभारंभही होणार आहे. या पार्श्वभूमीवर हळदी कुंकू कार्यक्रम जवळपास चारशे गावात सुरू आहेत. उदगावातील कल्पवृक्ष गार्डन येथे बुधवारी वीस मार्च रोजी व्यापक बैठकीचं नियोजनही स्वाभिमानीनं केलं आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं हातकणंगलेच्या गडावर विरोधकांना फिरकू द्यायचं नाही यासाठी मोठी फिल्डिंग टाईट केली आहे. तर दुसऱ्या बाजूला विरोधकांच्यात सतरा उमेदवार तयार झाले आहेत. पाहावं लागेल माघारपर्यंत किती टिकतात. मात्र घरंदाज राजकारणाला कंटाळलेले आणि वाड्यावर बोलून प्रचार करणाऱ्या उमेदवारांच्या बाजूला राहायचं नाही, तर शेट्टींच्या बाजूला बाजूने राहायचं हा सूर बाकी अठ्ठावीसची गर्दी खेचणार आहे. महानकार्य न्यूजसाठी शिरोळहून चंद्रकांत भाट.